बाळंतपणानंतर विविध प्रकारच्या पारंपरिक तसेच सांस्कृतिक पद्धती वापरल्या जातात. शास्त्रीयदृष्ट्या त्याचे आणखी अनेक फायदे आपल्याला होत असतात. तर अशा कोणत्या पारंपरिक आणि सांस्कृतिक पद्धती आणि त्याचे शास्त्रीयदृष्ट्या आपल्याला काय फायदे होतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम शेक शेकोटी, शेक शेक शेगडी, ज्यात पोटाला आणि शरीराला गरम शेक दिला जातो, ज्यामुळे स्नायू मोकळे होतात व प्रसूतीनंतरची वेदना कमी होण्याससुद्धा मदत होते. त्याचप्रमाणे पोटाचे स्नायू पूर्ववत होण्यास मदत होते. प्रसूतीनंतरची सूज आणि वेदना कमी होण्याससुद्धा मदत होते. त्याचप्रमाणे रक्तभिसरण सुधारते, शरीराला आराम मिळतो, वात यांसारखे दोष कमी होण्याससुद्धा मदत होते. कोळशाची शेगडी यामध्ये प्रामुख्याने कोणती औषधे वापरली जातात? यामध्ये हळद, ओवा, गुळवेल, सुंठ, मेथी, शेपू यांसारखे औषधी वनस्पती वापरल्या जातात. दुसरे म्हणजे मालिश करणे. मालिश केल्याने अंग दुखणे किंवा पाठ दुखण्याची समस्या कमी होते, स्ट्रेस कमी होतो, मसल रिलॅक्स होतात. मालिश केल्याने त्वचा मऊ आणि नितळ होण्यास मदत होते. कपडे धुणे, भांडे घासणे, फरशी पुसणे ही कष्टाची कामे ओल्या बाळंतीने करू नये. यामागचे सायन्स म्हणजे तिची एनर्जी तिच्यासाठी राखली जाईल, जेणेकरून शरीर लवकर बरे होण्यास मदत होते. डिलिव्हरीनंतर 1.25 महिना किंवा 40 दिवस बाहेर न पडणे, कामे न करणे. बाळ जन्माला आल्यानंतर घरात विटाळ पाळतात. घरामध्ये दिवा, अगरबत्ती, देवाची पूजा किंवा धूप असे देवघरांमध्ये किंवा त्या घरामध्ये वापरले जात नाही. याचा परिणाम बाळाला 100% शुद्ध ऑक्सिजन मिळू शकतो. प्रदूषण हे थांबण्यास मदत होते. दुसरं म्हणजे विटाळाच्या नावाखाली 1.25 महिन्याने घराची स्वच्छता देखील चांगल्या प्रकारे केली जाते. याचे सायंटिफिक रिझन म्हणजे जीवजंतू पसरण्याची जास्त शक्यता असते, म्हणून घर अगदी स्वच्छ केले जाते. त्यामुळे आई व बाळाला कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन होत नाही आणि त्यांचा बचाव जंतुसंसर्गापासून केला जातो. त्यामुळे आई व बाळाचे संरक्षण होते आणि त्यांना कोणतेही इन्फेक्शन होत नाही. पारंपरिक पद्धतीनुसार आईच्या जेवणामध्ये खूप पदार्थ समाविष्ट असतात. याच्यामध्ये मेथी लाडू, डिंक लाडू, हाळीव लाडू आणि खीर, खसखसीची खीर व इतर यांचा समावेश उपयोग हा रक्तविकास, कॅल्शियम वाढवणे, दूध चांगले यासाठी होतो.
बाळंतीच्या आहारात पालेभाज्या, मूग आणि तूर डाळ, खोबरं, लसूण चटणी यांचा समावेश असतो. हे सर्व पदार्थ पचायला हलके, प्रोटीनयुक्त आणि आईचे शरीराची झीज भरून काढणारे असतात. पारंपरिक पद्धतीनुसार आईच्या जेवणामध्ये तुपाचे प्रमाण समाविष्ट करतात, जे आईला ऊर्जा प्रदान करते आणि तसेच तिचे मन मऊ ठेवण्यास मदत करते. जिरे जिरे हे पचनास मदत करते, दुधाचे उत्पन्न वाढवते. त्याचप्रमाणे मेथीचे दाणे व मेथी हे दुधाचा पुरवठा आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी वापरतात. शतावरी हार्मोन संतुलित करतात आणि दुधाचा प्रवाह वाढवतात. त्याचप्रमाणे ओवा हे आई आणि बाळासाठी दोन्हीसाठी उपयुक्त असते, जे पोटफुगी आणि पोटदुखीवर उपयोगी पडते. पारंपरिक पद्धतीनुसार प्रत्येकाने घरात प्रवेश करताच हातपाय धुवावेत आणि कोणत्याही गोष्टीला म्हणजे विशेषतः लहान बाळाला किंवा मुलांना स्पर्श करण्यापूर्वी तर हातपाय धुवूनच त्यांना स्पर्श करावे, ज्याने कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन व जंतुसंसर्ग त्यांना होणार नाही आणि आई व बाळाचे आरोग्य हे उत्तम राहण्यास मदत होते. लाडू पारंपरिक पौष्टिकतेने भरलेले मिठाई जे खाण्यायोग्य डिंक, गोंड, मेथी, सुकामेवा आणि गूळ यांसारख्या घटकापासून बनवले जातात. हे ताकद आणि ऊर्जा प्रदान करतात. बाजरी किंवा गव्हाची पेज, ज्यामध्ये कॅल्शियम आणि फायबर भरपूर असतात, ते सुद्धा मातांना त्यांच्या आहारमध्ये ॲड करून दिले जाते.